शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. राज्यामध्ये अजून 3 दिवस पावसाचा इशारा. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बाष्पयुक्त वारे त्या भागातून राज्यामध्ये येत आहेत. त्यामुळे बहुतांशी भागात ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस सुरू आहे. बुधवारी राज्यातील बहुतांशी भागामध्ये हलक्या पावसाने हजेरी लावली. याच दरम्यान राज्यामध्ये 7 डिसेंबरपर्यंत हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मुंबईत पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीमध्ये भव्य शपथविधी सोहळा पार पडलेला असून अखेर मुख्यमंत्री फडणवीसच झालेले आहे. शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार, देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर दाखवली सकारात्मकता. अजित पवार सहाव्यांदा होणार उपमुख्यमंत्री. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर भाजपमधील समीकरणे बदलणार. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी शेतमालाच्या पडत्या भावामध्ये भरडला. काळवंडलेल्या पिवळ्या सोन्याला भाववाढीची चमक येईना, सोयाबीनची दरकोंडीही कायम. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे, तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा. पहिल्या टप्प्यामध्ये भरले 16,000 शिक्षक. पवित्रची भरती ठरते फायदेशीर. बांगलादेशातून हिंदूंना पूर्णपणे संपवण्याचा कट, ब्रिटिश संसदेमध्ये चिंता व्यक्त, हिंसाचार रोखण्यामध्ये सरकारला अपयश. बँक खात्यात आता 4 नॉमिनीज लावता येणार. अर्थमंत्री सीतारामन. बँकिंग दुरुस्ती विधेयक लागू झाल्यानंतर अंमलबजावणी होणार. महापालिका नगरपालिका क्षेत्रांसाठी पैशांची बचत. आता जमीन मोजणी 6 नव्हे तर 3 महिन्यामध्येच होणार. बँकांनी विशेष मोहीम राबवण्याची सूचना. 42.65 कोटी रुपयांचे कर्ज वाटप. रब्बी हंगामातील पीक कर्ज वाटप संथगतीने, शेतकरी हैराण. ढगाळ वातावरणामुळे तूर हरभरा पीक धोक्यामध्ये. साखरखेडा परिसरामध्ये थंडी गायब, आळ्यांचा प्रादुर्भाव वाढणार. 1,500 रुपये की 2,100 रुपये, लाडक्या बहिणींना 6व्या हप्त्याची प्रतीक्षा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वाढीव अनुदानाविषयी संभ्रम. सोयाबीन विक्री करताना शासनाची अट ठरते जाचक. सातबाऱ्यावर हवी पिकांची नोंद, एकरी 6 क्विंटलच खरेदी. कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची गरज. हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव. रब्बी हंगामामध्ये हरभरा पिकाची मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली असून आता हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे शेतकरी चिंतित असून कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची गरज निर्माण झालेली आहे. दातांत तंबाखूचा विडा दाबून ठेवला, जबडा जाम झाला. लाखांवर नागरिकांची तपासणी, नागरिकांना कॅन्सरची बाधा. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, सिंचन प्रभावित, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. वाशिम जिल्ह्यामध्ये 4906 शेतकऱ्यांनी पैसे भरले, परंतु यामधील तब्बल 3411 सौर कृषी पंप रखडले.
अखेर मनोऱ्यामध्ये नाफेडद्वारा सोयाबीन खरेदीला प्रारंभ, गैरसोय टळणार, 113 शेतकऱ्यांच्या मोबाईलवर धडकले संदेश. तूर पिकामध्ये वन्य प्राण्यांचा हैदोस, गव्हा शेत शिवारातील चित्र, शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी. उपवधूच्या कुटुंबियांची अट, लग्नाचा हंगाम झाला सुरू, ओलिताखालची शेती हवी पण मुलगा शेतकरी नको. सहलीचे नियोजन करा आणि एसटीमध्ये 50% सवलत मिळवा, परवानगी बंधनकारक. रब्बी पिकांवर अवकाळीचे संकट, शेकडो हेक्टरवरील पिकांना धोका, फेंगलचा परिणाम, पावसाची शक्यता, शेतकरी चिंतेमध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये 5,03,178 नागरिकांनी काढले कार्ड, 133 कोटी खर्च. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेमधून 30,000 रुग्णांवर मोफत उपचार. पोखरा योजनेत कवडणीमधील अवघी 43 गावे, शासनाकडून दुजाभावाचा आरोप, वंचित 142 गावांमधील शेतकऱ्यांकडून तीव्र संताप. हरनुल येथे कांद्यावर फिरवला रोटर, परतीच्या पावसाने माल सडल्याने निर्णय. रब्बी हंगाम संकटामध्ये, बळीराजाचे आर्थिक नियोजन कोलमडणार, ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव. बारमाही पाणी बागायती शेती असलेल्या रामेश्वर गावाला गोदाम योजनेचा लाभ, सहकारी सोसायटी 100% वसुली आणि 3 वर्षांपासून संचित तोटा सुद्धा नाही. मानव बिबट संघर्ष, वर्षभरामध्ये 6 मृत्यू, सुरक्षेसाठी सहजीवनाची धराकास, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यास आता मिळणार 25 लाख रुपये. उशिराच्या पावसामुळे रब्बीच्या गहू पिकाच्या पेरणीला विलंब, केवळ 26% पेरणी, परतीच्या पावसाने कांदा रोपांचे मोठे नुकसान. नागरिकांचा विरोध, 25 कोटीवर पाणी, रेडिएशनचा धोका, आरोग्याचा प्रश्नही चर्चेमध्ये, मोबाईल टॉवर योजना गुंडाळली. चंपा चविष्ट निमित्त वाढली आवक, वांगे 100 रुपये किलो, कांदा पातही कडाडली, 4 दिवसांमध्ये बाजारात आले 823 क्विंटल वांगे. बांधकाम विभाग नवीन जिल्हाधिकारी इमारत बांधकाम वर्क ऑर्डर घोटाळा प्रकरण, छत्रपती संभाजीनगरमध्ये बेकायदेशीररित्या दिलेल्या 125 कोटींची वर्क ऑर्डर रद्द. कृषी अधीक्षक कर्ज प्रस्ताव दाखल न केल्यास नियुक्ती रद्द करणार, अन्न प्रक्रिया उद्योगाचा प्रस्तावच दाखल नाही, 10 जिल्हा संसाधन व्यक्तींना नोटिसा जारी. छत्रपती संभाजीनगरमधील 3 जिल्ह्यातील रोहेच्या कामावर अहवालात ठपका, पथकाचे मत, अंदाजपत्रकानुसार कामे केलीच नाहीत. शेतकऱ्यांना प्रतीक्षा, बीड जिल्ह्यामधील 9 लाखांवर शेतकरी अग्रिमसाठी आहेत पात्र, निवडणूक झाली, आचारसंहिता सुद्धा संपली, आता पीक विमा अग्रिम कधी मिळेल? तुरीसाठी खर्च केला हजारामध्ये आणि आता उत्पन्न येणार लाखामध्ये, आष्टीच्या तलाववाडीतील प्रयोगशील शेतकऱ्यांची झक्कास शेती. जखमी शेतकरी म्हणतोय बिबट्या आणि वन अधिकारी म्हणतात हिंस्र प्राणी, केलसुलात फवारणी करणाऱ्या शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला. मुद्रांकामध्ये 5 पटीने वाढ, सर्वसामान्यांना आर्थिक भुर्दंड, मुद्रांकाच्या विक्रीवर परिणाम, माराव्या लागतात कार्यालयामध्ये चकरा. ढगाळ वातावरणामुळे तूर हरभरा पिके आली संकटामध्ये, खरीपातील पिकांना योग्य भाव मिळेना, रब्बी हंगामातील पिके चांगली मात्र कीड आळ्यांनी शेतकरी चिंताग्रस्त.
वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, 15 दिवसामध्ये दिले जाणार निवेदन. साहेब काहीही करा, आधी वन्य प्राण्यांना पकडा हो. 2 लाख रेशन कार्ड धारकांना मिळाला आनंदाचा शिधा. हिंगोली जिल्ह्यातील चित्र, सप्टेंबर महिन्यापासून होतंय वितरण. 5 तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्यांच्या कागदपत्रांची तपासणी सुरू. अखेर 3 तालुक्यांमधील 104 ग्रामपंचायत सदस्य ठरले अपात्र. अवकाळी पावसाचा द्राक्ष बागांना फटका, पंचनाम्याची मागणी. जालना तालुक्यातील कळवंची येथील उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. मंठ्यात 180 अंगणवाड्यांसाठी 4 सुपरवायझर, बालविकास प्रकल्पाला रिक्त पदांचे ग्रहण. कुपोषित बालकांची संख्या वाढणार, वरिष्ठांचे अक्षम्य दुर्लक्ष. सुकापुरी परिसरामध्ये शेतकऱ्यांचा ऊस लागवडीकडे कल वाढला, तलाव 50% भरला, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. केंद्राच्या राष्ट्रीय पंचायत पुरस्कारासाठी राज्य सरकारकडून शिफारस. गरिबीमुक्त रोजगार वृद्धीस पोषक संकल्पनेत उटी बुद्रुक राज्यामध्ये प्रथम. अंगणवाडी इमारत बांधकामास गती देऊन लवकर पूर्ण करावे, जिल्हा परिषदेमध्ये आढावा बैठक, अतिरिक्त सीईओ तडवी यांच्या सूचना. निधीअभावी मगरा रोहेतील ग्रामीण विकासाची कामे ठप्प, जूनपासून रस्त्यांचा तर सप्टेंबरपासून विहीर गोठ्यांचा निधी मिळेना. अहमदपूर तालुक्यात ऊसामध्ये आंतरपीक लागवडीकडे कल, पाणी उपलब्ध असल्याने भुईमुंग, हरभरा, कांदा, कोथिंबीरची लागवड. साहेब 3700 रुपये क्विंटलमध्ये कसे जगायचे? खुल्या बाजारामध्ये मिळतोय अल्पभाव. नांदेड बाजार समितीमध्ये गव्हाचे दर हे 2700 ते 3100 रुपये, सोयाबीन 3745 ते 4270 रुपये, चना 5300 ते 6700 रुपये, मूग 6350 ते 7500 रुपये याप्रमाणे भाव मिळत आहे. यावरून आधारभूत किमतीमध्ये मोठी तफावत असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. शेतकऱ्यांना युनिक किसान ID number मिळणार. तुमच्या नावावर जर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर ID. यंदा ऊसाच्या शोधामध्ये कारखाने आले शेतकऱ्यांच्या दारी. लातूर, परभणी, धाराशिव येथील कारखान्यांना जातोय ऊस. लोकसभा निवडणुकीचा अतिकालिक भत्ता मिळेना, जिल्हाभर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी. उपविभागांना 2 कोटी मिळाले पण वाटप होईनात. मनुका 240 आणि लसूण 280, रोज फिक्के वरण खाणार काय? निम्म्यावर दर येऊन सुद्धा लसूण आवाक्याबाहेर, गृहिणींना चिंता. कसे वाढणार सिंचन क्षेत्र? साठवण, लघु तलाव, कालव्यांना गळतीचे ग्रहण. गंगाखेड तालुक्यातील स्थिती, यंदा तरी तलावांना मिळेल का निधी? सर्वाधिक पेरा हरभऱ्याचा, गडीत धान्याचे घटते क्षेत्र. मानवत तालुक्यामध्ये 16,625 हेक्टर क्षेत्रावर रब्बी पेरणी. परभणी जिल्ह्यामध्ये 12 वर्षांनी CCIकडून कापूस खरेदी. आमदार राहुल पाटील यांनी घेतला आढावा, प्रशासनाला दिला सूचना. आवक घटल्याने भाव वधारले. शेवगा विसरा, एक शेंग 10 रुपयांना, इतर भाज्यांचे दर 50 पार. मोर्शीमध्ये नवा गाडी नवा राज, संत्रा प्रक्रिया उद्योगांची आस, कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटांना संत्रा उत्पादक कंटाळला. रब्बी हंगामात सिंचनाला मिळणार 5 पाण्यांमध्ये पाणी, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. हरभरा, गहू पिकांना लाभ, अप्पर वर्धा प्रकल्पात पुरेसा जलसाठा. खुल्या बाजारामध्ये आपटी, खरेदी केंद्रावर अटी शर्तींचा भडीमार. नाफेड केंद्रावरही आवक कमी, सोयाबीन साठवणुकीकडे कल.
गोसेखुर्दच्या जलसाठ्यामुळे वाढली भूकंपाची चिंता, अभ्यासक म्हणतात धोका नाही, भूस्तराचा खडक रूपांतरित. लाडक्या बहिणींचे आर्थिक ओझे पेलवण्यासाठी योजनेला लागणार चाळणी, तर लाभासाठी नियम कठोर होणार. डिसेंबरच्या 2100 रुपये वाढीकडे लागले लक्ष. EPFOच्या सेवांचा लाभ घेण्यासाठी UAN करणे अनिवार्य, हेल्पडेस्कची घेता येईल मदत, कार्यालयाकडून जनजागृती सुरू. मूल आधारभूत धान खरेदी केंद्रावरील प्रकार, पहाटे 5 पासून आधारभूत धान खरेदी केंद्रावर नोंदणीसाठी शेतकऱ्यांच्या रांगा. नागरिकांत भीती, तेलंगणात आढळला केंद्रबिंदू, प्रशासनाने केले सतर्कतेचे आवाहन. भूकंपाच्या धक्क्याने दिवस उगवला, खिडक्या वाजल्या आणि फ्रीजही हलले. 1 डिसेंबर ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये नोंदणी करता येणार. ई पीक पाहणी DCS mobile ॲप्लिकेशनद्वारे होणार. पीक स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, 50,000 रुपयांचे बक्षीस मिळवा. रब्बी हंगामात सुद्धा राबविणार पीक स्पर्धा, शेतकऱ्यांसाठी मोठी संधी. ठगबाजांनी शोधले नवे जाळे, शासकीय योजनांच्या नावाने व्हायरल. व्हॉट्सअपवर APK file आली आणि खाते साफ करून गेले. यंदाही संकट कायम, कपाशीवर लाल्या बोंडाळीचे आक्रमण, शेतमालास दर मिळेना, शेतकऱ्यांवर संकटाची शृंखला कायमच. हमीभावाच्या आत खरेदी, मग समितीकडून प्रमाणित करून घ्या. जिल्हा उपनिबंधक बाजार समित्यांना दिले निर्देश, 3 सदस्यांची समिती करणार प्रमाणित. ज्वारीची पेरणी संपत आली, गहू हरभरा पेरणी सुरूच. बार्शी तालुक्यात 109% क्षेत्रामध्ये रब्बीच्या पेरण्या, ऊस लागवडही वाढणार. सोलापूरकरांनो घराबाहेर पडताना सावधान, विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता. हवामान विभागाकडून येलो अलर्ट, फेंगल चक्रीवादळाचा परिणाम. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.